लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
शेवगाव गेवराई राज्यमार्गावरील बोधेगाव आणि बालमटाकळीच्या सरहद्दीवर असणाऱ्या साईधाम शेजारी विठ्ठल नगरी या प्लॉटिंगचा भव्य शुभारंभ सोहळा नुकताच साध्वी शीतलताई देशमुख आणि नंदकिशोर महाराज चव्हाण तसेच बाजार समितीचे माजी सभापती रामनाथ राजपुरे, बाळूशेठ बर्गे, अमोलशेठ माळवे आणि सय्यद राफे यांच्या शुभहस्ते झालाय. बोधेगाव बालमटाकळी परिसराच्या विकासामध्ये भर घालणाऱ्या या विठ्ठल नगरी प्लॉट विक्रीवर भव्य धमाका ऑफर ठेवली गेली आहे. एकूण पंच्याऐंशी प्लॉटमध्ये शेहेचाळीस भाग्यवान विजेत्यांना लकी ड्रॉच्या माध्यमातून चारचाकी आणि दुचाकी मिळणार आहेत. त्यामुळे या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन बिल्डर आणि डेव्हलपर्स बाळूशेठ बर्गे, अमोलशेठ माळवे आणि सय्यद राफे यांनी केलंय.
अहिल्यानगर जिल्हा तालुका शेवगावमधील बोधेगावमध्ये साईधाम नगरी शेजारी लगत आम्ही विठ्ठल नगरीचा शुभारंभ करीत आहोत. आठ एकर जमिनीमध्ये भव्य असे पंच्याऐंशी प्लॉट आणि पंच्याऐंशी प्लॉटपैकी शेहेचाळीस प्लॉटधारकांना भव्य असे बक्षीस विक्री स्वरूपात आम्ही विक्री सुरू केलेली आहे. तीस आणि चाळीस फूट अंतर्गत रस्ते, टोटल सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, अंडरलाईन ड्रेनेज आणि पूर्ण याला प्लॉटिंगला कंपाऊंड आणि स्वतंत्र डी पी, त्यानंतर पूर्ण प्लॉटिंगमध्ये लाईट, मर्क्युरीची व्यवस्था आणि वन गेट एंट्री अशी सुविधा उपलब्ध आहे. दोन ते तीन फुटावर पक्का पाया आहे आणि तरी इन्व्हेस्टमेंटवाले किंवा राहणारे, घर बांधणारे, रो हाऊसवाले यांनी त्वरित बुकिंग करून या सुवर्णसंधीचा आणि बक्षीस योजनेचा लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि जवळजवळ दीड ते दोन प्लॉटमध्ये एक बक्षीस हमखास आहे, त्या हिशोबाने बक्षिसाचं स्वरूप पण भव्य आहे. एक थार देत आहोत आपण, पाच वॅगनार देत आहोत, दहा बुलेट देत आहोत, दहा स्प्लेंडर आहेत आणि दहा दहा ग्रॅम सोन्याचे दहा नाणे आहेत.
तरी संपूर्ण लकी ड्रॉ हा पारदर्शकपणे व्हिडिओ शूटिंगद्वारे आणि प्लॉटधारकाच्या उपस्थित आणि मान्यवराच्या उपस्थित होणार आहेत. आणि कमीत कमी एक सहा महिन्याच्या नंतर सहा ते सात आठ महिन्यामध्ये प्लॉट हे चा भव्य लकी ड्रॉ होणार आहे. तरी सर्वांनी लवकरात लवकर बुकिंग करून या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन आम्ही विठ्ठल नगरी प्रायोजकातर्फे करत आहोत.
Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.